नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. केंद्र सरकारने काँग्रेसशी म्हणजेच गांधी परिवाराशी निर्णायक युद्ध सुरू केलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विरोधकांशी जुळून घेत आहेत अशा प्रकारचं चित्र दिसतंय. शपथविधीच्या आधीच्या दिवशी देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या चार माजी मुख्यमंत्र्यांना आणि मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांना फोन करून शपथविधीचं निमंत्रण दिलं होतं. फडणवीस यांनीच ही बाब पत्रकारांच्या समोर उघड केली. उबाठा शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊत यांनी यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे. फडणवीसांनी चांगुलपणाचं एक पाऊल टाकलेलं आहे. विरोधकांनी जर या चांगुलपणाला त्यांची कमजोरी समजण्याची चूक केली तर येत्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये तांडव अटळ आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी नव्हे इतकी कटुता निर्माण झालेली आहे. ही कटुता कमी करण्याची गरज आहे. हे देवेंद्र फडणवीस यांचं विधान आहे ऑक्टोबर दोन हजार बावीसमधलं. त्यावेळी राज्यामध्ये महायुतीचं सरकार होतं, महाविकास आघाडीचं सरकार पायउतार झालं होतं. देवेंद्र फडणवीस राज्याचे उपमुख्यमंत्री होते, गृहमंत्रीपदाची सूत्रसुद्धा त्यांच्याकडे होती. आजही देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि राज्यातली कटुता कमी करण्याच्या दिशेने प्रयत्न करतायत. अर्थात ही जेत्याची शालीनता आहे, ही पराभूताची विनवणी निश्चितपणे नाही आहे. पाच डिसेंबर रोजी देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्री म्हणून शपथविधी सोहळा पार पडला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतली. याच्या एक दिवस आधी फडणवीसांनी शरद पवार, सुशीलकुमार शिंदे, पृथ्वीराज चव्हाण, उद्धव ठाकरे आणि मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांना फोन केला आणि शपथविधी सोहळ्यासाठी त्यांना निमंत्रण दिलं. यावेळी ठाकरेंनी आपल्या प्रकृतीची चौकशी केली आणि आपल्याला शुभेच्छा दिल्या. ही माहिती देवेंद्र फडणवीस यांनीच पत्रकारांच्या समोर उघड केली. हे तेच उद्धव ठाकरे आहेत ज्यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचे फोन टाळले होते. एक दोन नाही, सतरा फोन टाळले होते. आणि हे तेच उद्धव ठाकरे आहेत जे आज दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर असं म्हणतायत की मीच महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातला मुख्यमंत्री आहे. मोदीने गांधी परिवाराच्या विरोधात निर्णायक युद्धाचा शंखनाद केलेला आहे. भाजपचे खासदार संबित पात्रा यांनी एक पत्रकार परिषद घेऊन Rahul Gandhi यांच्यावर आरोप केलेला आहे की Rahul Gandhi हे देशाचे सगळ्यात मोठे गद्दार आहेत. अमेरिकी उद्योगपती जॉर्ज सोरोस यांच्याशी हातमिळवणी करून Rahul Gandhi देशविरोधी कारवाया करतायत. हे अघटित आहे, अभूतपूर्व आहे आणि भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाच्या सूचनेशिवाय संबित पात्रा यांनी हे आरोप केलेले नाही आहेत. ही बाब तर उघड आहे. फक्त Rahul Gandhi नाही आहे, काँग्रेसच्या सर्वमान्य नेत्या सोनिया गांधी यांनासुद्धा आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्याची तयारी केंद्र सरकारने सुरू केलेली आहे. Forum of Democratic Leaders in Asia Pacific ही एक संघटना आहे. या संघटनेला जॉर्ज सोरोस यांचा वित्तपुरवठा होतो. खूप मोठ्या प्रमाणात सोरोस या संघटनेला पैसा पुरवतात. या संघटनेने एक दावा वारंवार केलेला आहे की काश्मीरचं अस्तित्व स्वतंत्र आहे, काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग नाही आहे आणि काश्मीरचं स्वतंत्र अस्तित्व अबाधित राहिलं पाहिजे.
आश्चर्य म्हणजे सोनिया गांधी या संघटनेच्या सहअध्यक्ष आहेत. जॉर्ज सोरोस आणि गांधी परिवार यांचा एकमेव कार्यक्रम आहे आणि तो कार्यक्रम म्हणजे भारताची आगेकूच रोखणं, भारताची प्रगती थांबवणं. आधी पत्रकार परिषद घेऊन Rahul Gandhi यांच्या विरोधात भाजपने देशद्रोही असल्याचा आरोप केला आणि नंतर एक्सवर सोनिया गांधी यांच्या विरोधात ही पोस्ट अपलोड केली. याचा अर्थ स्पष्ट आहे की भाजपने आता गांधी परिवाराच्या विरोधात निर्णायक लढाई सुरू केलेली आहे आणि ही लढाई येत्या काही दिवसामध्ये अधिक तीव्र होईल अशा प्रकारची शक्यता आहे. बोफोर्सची फाईल आधीच उघडण्यात आलेली आहे. त्यात ऑगस्टा वेस्टलँडचं प्रकरण आहे, त्यात नॅशनल हेराल्डचं प्रकरण आहे आणि अशी अनेक प्रकरणं ज्याच्यामध्ये गांधी परिवाराचे हातपाय गुंतलेले आहेत, अशी प्रकरणं येत्या काळामध्ये ऐरणीवर येण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे केंद्र सरकार आणि राज्यात नुकतंच निवडून आलेलं महायुती सरकार, नरेंद्र मोदी आणि राज्याचे नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जो पवित्रा घेतला आहे तो किती वेगळा पवित्रा आहे लक्षात घ्या. एका बाजूला केंद्रातल्या सरकारने गांधी परिवाराच्या विरोधात तलवार उपसलेली दिसते आणि दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस हे विरोधकांशी फोन डिप्लोमसी करताना दिसत आहेत. विधिमंडळाचं विशेष अधिवेशन होतं आणि या अधिवेशन काळामध्ये आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची विधिमंडळाच्या पायऱ्यांवर गाठभेट झाली. दोन्ही नेत्यांनी सुहास्यवदनाने एकमेकांशी हस्तांदोलन केलं आणि एका मिनिटात आदित्य ठाकरे तिकडून निघून गेले. विधानसभेच्या निवडणुका नुकत्याच आटोपल्या आणि या निवडणुकीदरम्यान प्रचारात आपण पाहिलं असेल की दोन्ही बाजूने तुफानचा भडीमार होत होता, एकमेकांवर अत्यंत कडवट अशा प्रकारचे आरोप होत होते आणि तेच नेते आता एकमेकांशी इतक्या सौहार्दाने वागताना बघून लोकांचा प्रचंड गोंधळ उडालेला आहे. हा सगळा प्रकार लोकांच्या डोक्यावरून जाताना दिसतोय. लोकशाहीमध्ये विरोधकांना सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारण्याचा अधिकार दिलेला आहे, टीका करण्याचा सुद्धा अधिकार दिलेला आहे. अनेकदा विरोधक सत्ताधाऱ्यांना अत्यंत कडवट असे प्रश्न विचारतात आणि सत्ताधाऱ्यांकडून सुद्धा तेवढंच तिखट उत्तर दिलं जातं. लोकशाहीमध्ये संवाद अपेक्षित आहे. त्यामुळे काल एखाद्या विरोधकाने जर सत्ताधाऱ्यावर आरोप केलेले आहेत आणि आज दोघे समोरासमोर भेटले तर ते एकमेकांच्या उरावर बसत नाहीत. स्वाभाविकपणे दोघांमध्ये बोलणं होतं आणि ते जर सुहास्यवदनाने होत असेल, हस्तांदोलन होत असेल तर त्याचं स्वागतच केलं पाहिजे. राज्याचा मुख्यमंत्री म्हणून जसं वागणं अपेक्षित आहे, जे करणं अपेक्षित आहे तेच फडणवीस करताना दिसत आहेत. फडणवीस निव्वळ राजकीय शिष्टाचारांचं पालन करतायत, परंतु फडणवीसांनी दाखवलेल्या चांगुलपणाला विरोधकांचा अजून अपेक्षित प्रतिसाद मिळालेला नाही आहे. शपथविधी सोहळ्यासाठी फडणवीसांनी तमाम विरोधी पक्षाच्या प्रमुख नेत्यांना फोन केला होता, त्यांना निमंत्रण दिलं होतं, परंतु एकही नेता या शपथविधी सोहळ्यामध्ये सहभागी झाला नाही. या फोन कॉलबद्दल जेव्हा पत्रकारांना फडणवीसांनी माहिती दिली तेव्हा त्यांनी एक विधान केलं होतं की राज्यातलं राजकीय वातावरण ठीक करण्याची गरज आहे. फडणवीसांनी त्या दिशेने एक मजबूत आणि सकारात्मक पाऊल आधीच टाकलेलं आहे. राज्यातलं राजकीय वातावरण बिघडलं आहे आणि ते सुधारण्याची गरज आहे असं प्रतिपादन देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्यांदा जेव्हा दोन हजार बावीसमध्ये केलं होतं त्यानंतर सामनामध्ये या विषयावर एक अख्खा अग्रलेख खरडण्यात आला होता, परंतु त्यानंतर सामनाकारांची विखारी भाषासुद्धा बदलली नाही आणि त्यांचं वर्तनसुद्धा सुधारलं नाही. आता दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा एकदा त्याची पुनरावृत्ती होणार की काही सकारात्मक घडणार, अर्थात हे पाहायला काही फार काळ थांबण्याची गरज नाही आहे. येत्या काही दिवसामध्ये ही बाब उघड होणारच आहे. महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीला ऐतिहासिक जनादेश दिला असताना आणि सत्ता हातात असताना देवेंद्र फडणवीस हा चांगुलपणा दाखवत आहेत, हे सौहार्द दाखवत आहेत. जर विरोधकांना याची किंमत कळली नाही तर त्यांच्यासारखे दुर्दैवी तेच आहेत. महाराष्ट्रामध्ये नुकत्याच विधानसभा निवडणूक आटोपल्या आणि याच्यामध्ये जे आरोप प्रत्यारोप झाले होते त्याचा धुरळा अजून खाली बसलेला नाही आहे. महायुतीच्या नेत्यांनी अनेक भ्रष्टाचार प्रकरणामध्ये एस आय टीची स्थापना केलेली आहे. अनेक प्रकरणांचा छडा लावण्याचं काम एस आय टी करते. निवडणुकीच्या दरम्यानसुद्धा भ्रष्टाचाराचे अनेक आरोप झाले. सुप्रिया सुळे यांचं तथाकथित बिटकॉईन प्रकरण याच काळामध्ये उघड झालं होतं. या प्रकरणांचं नेमकं काय होतं आहे याची उत्तरं जनतेला हवी आहेत. अर्थात जनतेला कोणत्याही प्रकारची घाई नाही आहे, परंतु उत्तरं मात्र हवी आहेत. राज्यात सौहार्दपूर्ण आणि चांगलं वातावरण निर्माण व्हावं म्हणून देवेंद्र फडणवीस प्रयत्न करताना दिसत आहेत, परंतु हे वातावरण निर्माण व्हावं म्हणून एकाही गैरकृत्यावर ते पडदा टाकणार नाहीत याच्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये ठाम खात्री आहे. किंबहुना ते अशा प्रकारचा पडदा टाकत नाहीत म्हणूनच गेली दहा वर्ष सातत्याने ते विरोधकांच्या रडारवर आलेले दिसतात. भ्रष्ट नेत्यांच्या तुरुंगवासाला जबाबदार असलेला नेता असा फडणवीसांचा राज्यात लौकिक आहे आणि येत्या पाच वर्षामध्ये हा लौकिक कायम राहावा अशी महाराष्ट्राच्या जनतेची इच्छा आहे. मी तुटेपर्यंत ताणणार नाही, तुम्ही सुद्धा ताणू नका, अशा प्रकारचे स्पष्ट संकेत देवेंद्र फडणवीस विरोधकांना देऊ इच्छितात आणि विरोधकांनी हे संकेत सकारात्मक रीतीने घेतले पाहिजेत. केंद्रातलं उदाहरण घ्या. मोदी सत्तेवर आल्यापासून Rahul Gandhi त्यांची हेटाळणी करतायत, त्यांना चायवाला म्हणतात, कधी चौकीदार चोर आहे म्हणतात, कधी म्हणतात अदानी अंबानी की सरकार. मोदींनी या सगळ्या गोष्टी Rahul Gandhi यांच्या बालबुद्धी लीला म्हणून दुर्लक्षिल्या, परंतु आता डोक्यावरून पाणी गेलेलं आहे आणि Rahul Gandhi यांची सौसुनारकी झाली, आता मी माझी एक लोहारकी दाखवतो, अशा प्रकारचा इशारा जणू केंद्रातल्या नरेंद्र मोदी यांनी दिलेला आहे. गेल्या दहा वर्षामध्ये गांधी परिवाराच्या विरोधात कधीही न केलेला घणाघात आता भाजपकडून का केला जातोय? केंद्रातलं नरेंद्र मोदी सरकार गांधी परिवाराच्या विरोधात सुलतान ढावा करायला का तयार झालेला आहे? याचा विचार जर राज्यात ठाकरे आणि पवारांनी केला तर कदाचित त्यांचं आणि त्यांच्या पक्षाचं भलं होऊ शकेल. विरोधकांना हाताळण्याबाबत केंद्रातलं मोदी सरकार आणि राज्यातलं महायुती सरकार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जो वेगवेगळा पवित्रा घेतला आहे त्या पवित्र्यावर या व्हिडिओच्या माध्यमातून बोललो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा. News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.